नमस्कार, मी विलास बडे, news eighteen लोकमतच्या या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची राजकीय बातमी आपल्या हाती येते आहे. शिवसेनेचे पक्षप्रमुख uddhav thackeray यांची तैलचित्र अनावरणच्या कार्यक्रमाला दांडी आहे आणि त्यामुळे ते आज गेलेले नाहीये. त्यांच्या उपस्थितीवरून अनेक चर्चा रंगलेल्या होत्या, कारण विधानभवनात आज balasaheb thackeray यांचं तैलचित्र लावलं जात आहे. सुष्मिता भदाणे पाटील आपल्या प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहे. सुष्मिता, काय सांगितलं गेलं, का ते आले नाहीत, त्याच्या मागचं कारण काय?
खरं तर निमंत्रण पत्रिकेमध्ये सुद्धा uddhav thackeray यांना येण्यासाठीचं निमंत्रण देण्यात आलेलं होतं. स्वतः राहुल नार्वेकर यांनी सुद्धा तशा पद्धतीनं निमंत्रण पाठवलेलं होतं. परंतु एकूणच शिंदे गटाने सरकार स्थापन केल्यानंतर शिवसेनेमध्ये जी उभी फूट पडलेली आहे त्यामुळे आपण बघतोय की ज्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंवरती आपला अधिकार आहे असं वारंवार अनेक राजकीय चर्चांमधून पाहायला मिळतंय. या सगळ्या राजकीय चर्चांना पूर्णविराम देत थेट uddhav thackeray हे आता षण्मुखानंद हॉलच्या दिशेने रवाना झालेले आहेत. तर दुसरीकडे राज ठाकरे हे मात्र या तैलचित्र अनावरण करण्याच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहणार आहेत. त्यामुळं uddhav thackeray नेमकं षण्मुखानंदमध्ये आल्यानंतर काय बोलतात आणि त्यांच्या अनुपस्थितीचं कारण नेमकं ते शिवसैनिकांना सांगणार का, हे बघणं महत्त्वाचं असेल. विलास.
नक्कीच, धन्यवाद सुष्मिता, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तर आजचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा आहे. शिवसेनेचे प्रमुख balasaheb thackeray यांचा आज जयंती त्यांची आणि त्यानिमित्तानं बाळासाहेबांच्या एकूणच विविध कार्यक्रमांचं आयोजन आज करण्यात आलेलं आहे. पण त्यातला अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम विधान भवनामध्ये आज बाळासाहेबांच्या तैलचित्राचं अनावरण केलं जात आहे. पण त्या कार्यक्रमाला uddhav thackeray, aditya thackeray कोणीही उपस्थित नसल्याचं कळतंय. तर तिकडे राज ठाकरे मात्र अनावरणाच्या कार्यक्रमाला पोहोचल्याचं कळतंय. तेवीस जानेवारी बाळासाहेबांची जयंती, पण या जयंतीच्या दिवशी बाळासाहेब नेमके कुणाचे हा प्रश्न राज्यातल्या सर्वसामान्य जनतेला पडलाय. त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं बाळासाहेबांची शिवसेना आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. संपूर्ण ठाकरे कुटुंबियांनी रिगल सिनेमाजवळ जाऊन बाळासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन केलं. तर दुसरीकडे अगदी काही वेळात षण्मुखानंद सभागृहामध्ये uddhav thackeray शिवसैनिकांना संबोधित करणार आहेत. तर तिसरीकडे विधिमंडळामध्ये बाळासाहेब ठाकरेंच्या तैलचित्राचं अनावरण करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचं आमंत्रण uddhav thackeray यांना सुद्धा देण्यात आलं. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या हस्ते uddhav thackeray यांना हे आमंत्रण पाठवण्यात आलं.
तैलचित्र अनावरणाच्या या कार्यक्रमाला uddhav thackeray जाणार नाहीत हे स्पष्ट झालंय. तर तिकडे बाळासाहेब ठाकरेंच्या तैलचित्राच्या अनावरणाच्या कार्यक्रमाला विधानभवनामध्ये राज ठाकरे मात्र उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे आज हे सगळे राजकीय नेते एकत्र येतील अशी आशा होती, पण सध्याचं राजकीय चित्र राज्यातलं पाहता एकत्र येणं मात्र टाळलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख uddhav thackeray हे एकत्र एका व्यासपीठावर येतील अशी शक्यता होती आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं, पण उद्धव ठाकरेंनी मात्र एकत्र येणं टाळलेलं दिसतंय. यानंतर आपण जातोय तैलचित्राचं अनावरण.